मित्रांनो बघा कंडिशन कसली झाली आज माझी. बघा ही गाडीचं टायर फुटलं, लय अवघड कंडिशन झाली राव. बघा जाग्यालाच बसलं डायरेक्ट, लय म्हणजे लय कंडिशन झाली. बघा जाग्यावर जाग्यावर हेच झालंय, भुईला भुई बराबरच जाग्यावर बसलं. बघा लय अवघड कंडिशन होऊन बसलंय. कसं झालं कोणा महादेवाला आलतो तुम्हाला सांगतो, ही होऊन गेले. बघा हे महादेवाचं दर्शन घेतलं, एकासन मी आलतो आणि इथंच दडसवाडी पुढं म्हणलं दिघंचीला जायचं आणि गाडीत तेल टाकायचं आणि तेल टाकून घराकडे जायचं. तर ही कंडिशन आली आहे बघा. काय करायचं, लय बेकार कंडिशन झाली आहे. दिवस नसतं त्याच्या आईला त्याच्या ह्या आड रानात थांबायची वेळ आली आहे. अरे काय करता आता, हारणं वाजवून थांबा म्हणावं. थांब बाबा म्हणावं, आता हारणं वाजवून का करतो या. निघाली माघारी बघा, आईस्क्रीम वाली माघारी निघाली. आमचा महादेव हिथंच घातला बघा, काय सांगायचं आहे, आमचा महादेव हिथंच. आज दिवसभर ती पाईपला पायपा जोडतोय, अंगाच्या कांबरना हाय असेच देवाला आलोय, तरी पण ही माझी आज अवस्था अशी झाली आहे बघा. आता जोडीदारा एक त्याला डमडम घेऊन बोलवलं या, त्या गाडीत हाय सगळं पंक्चर काढायचं, हवा मारायचं, स्टेपनी बिपनी सगळंच त्याला बोलवलंय. आणि नशीब तर बघा की मी स्टेपनी गाडीत माझ्याकडे नाही काढून ठेवली आहे मी घरा, सी एन जी साहित्य देखील बसत नाही म्हणून स्टेपनी काढून ठेवली घरी. आता त्याला घरी लावलाय तिथं आणि घरनं ये म्हणलं. असलं आटणूक झाली या, सोपं नाही बघा हे. आणि माळाला कुठं वस्ती नाही, काय नाही, कुठं घर नाही, काय नाही, नुसतं आणि माळाला देवाळा हाय बघा. ह्या इकडे कशाचा आहे कोण आणतो हायवे आहे इथं, पंढरपूर हायवे बघा, दिघंची पंढरपूर हायवे तिथंच झालं या. बोलून गेलाय अंग असं नुसतं पिंजतंय. आज तीन चार ठिकाणी लिकेज काढलं, एक नाही, एक काढूस तर दुसरं फुटलंय, चार ठिकाणी पाईपलाईन फुटली. रिक्षा कसा हसतोय बघा, हे हसू यायला लागले गाड्याला, या अंग पिजून चाललंय आणि त्यात ही अजून
आंबून गेलाय जीव.
आंबून नव्हे. माझ्या आज देवाला यायची इच्छा नव्हती, पण एकाच राव म्हणला चला जाऊन येऊ म्हणला. गडी दूध घालून आला आणि जाव्या तर जाव्या. आणि बारक्या गाडीवाला असतं परवडलं असतं, बुरगाडी यायला लागलं, चार ठ्याम पडलं म्हणून म्हणलं जाताना आपदा होईल म्हणलं, म्हणून तुम्हाला सांगतो ही गाडी घेऊन आलो तर हे जर हे झालंय.
मोठा बर नाही.
रस्ता खड खराब आहे हो, दडसवाडी या पुढे जरा रस्ता लय खराब आहे, ही कंडिशन होऊन बसलंय. अजून पण लोक देवाला जाते तीच बघा. आता गडी कधी येतोय काय माहित, लय अवघड होऊन बसले.
ए हल्ला का?
पंढरपुरातून आणायला लागते बघू.
हॅलो, हल्ला का?
हॅलो.
हल्ला का?
आपण डायल केलेला आपण डायल आपण डायल.
अशी अपघात झाली का नग नग वाटतं, वाहनच नग घरात अंधारच कधी बाहेर निघू नये बघा. काय सांगायचंय आता, नाही म्हणलं तर एक तास जातोय.
नाही मग काय दुसरी कसलीच काढली त्याला.
हा ए हल्ला का?
नऊ सोळा.
हॅलो
कुठे आहे रे दुसऱ्या वाहनाला कशाला तर.
हॅलो,
ही नऊ सोळा डम्पिंगला सोडली. हा हॅलो.
ए हल्ला का?
मी इथलं.
हा हाल घे हाल, ये लवकर.
हा.
हा आता नाही म्हणलं तर सात आठशे रुपयाला भरणार या. तिथनं घडी ती आता मोठी गाडी घेऊन यायचा, पंक्चर काढाय, स्टेपनी जोडाय, म्हणलं पाच सातशे रुपयाला तर घर बसल्या बोकाया. असू द्या, देवाला आपल्याला शिक्षा द्यायची होती, देवानं बराबर आज शिक्षा दिली. एकाच राव बसूया गाडीत आपलं काय आता बाहेर उभा राहून तर काय करायचं या.
बोल की. हम्म.
बसूया आपलं दरवाजा उघडून. माणसं म्हणणार ही इडी झाली ती काय रस्त्यावर थांबली ती. बस उघड दरवाजा उघडून बस, नाही ठोकरायचा अजून मागणं येऊन एखादा. हा
रॉंग साईडला कशाला जातोय?
लाईट मारायची मग दरवाजा लाव, बघा किडी येते.
कशाला दरवाजा असू दे. नाही, खेळ कुठं पाऊस लागला एवढा.
मग जाम लाव जाम लाव, बॅटरी उतरते. बसलो बघा आता गाडीत, आता इलाज नाही, आता निवांत एक त्याला येच म्हणलं तर अर्धा पाऊण तास जातो, इलाजच चालणार आपला. बघा लाईव्ह धावते बघा, ह्यात नऊ वाजून अडोतीस मिनिटं झाली ती. एकाच दिसते का टायमिंग?
हम्म टायमिंग दिसतंय का?
दिसते.
नऊ वाजून अडोतीस मिनिटं झाली बघा. पावणे दहाला ही आज आमची अशी अवस्था झाली आहे. सोमवार आज देवाचं दर्शन घेऊन अजून आलोय. काय करायचं असं झालं का लय टेन्शन येतं बघा डोक्यात नुसतं असं. यायला ते म्हणलं तर आता ही पावणे दहा वाजले म्हणले तर पावणे दहा पावणे अकरा घरी जायला बाराच वाजते. कालचंच टायमिंग येते या. काल पंढरपूर करून आलो बरं, कुठं काय झालं नाही. जिंदगीत पहिल्यांदा गाडीचा हे झालंय बघा घोटाळा. ते पण हवा पूर्ण नाही. काय का म्हणा माझ्या मागं आटायला लागलं या दोन महिन्यात आटायलाच लागले बघ एकाच.
हम्म.
आता मी लय निरीक्षण करतोय पण ह्या दोन महिन्यात माझ्या मागं आटायला लागलं या.
हम्म.
वैताग येऊन गेलाय त्याच्या आईला. दर घरी पण झोप नाही काही नाही, कटाळ येळभर येळभर. असलं ऊन किती बेकार ऊन होतं. असलं ऊन तुम्हाला सांगतो डोक्यावर घेऊन.
साऱ्या उकरले ते.
अरे काय एक फोटोच तर पुढचं उठलेलं आहे. चालू करून येऊस तर पुढचं बाळ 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 तर गेल पाणी गेलेलंच हाया. लय अवघड होऊन गेलंय. डोळा आपोआपच पेंकायला लागला आज पहिल्यांदाच. ते हॅलो हॅलो म्हणणार ते दहा वाजता दुकानात हलत नसतं या.
हम्म.
बरं ते पावणे दहाला तर झालं, नाहीतर निम्या दहा ज्या दहा अकरा पुढं गड्यानं मोबाईल बंद केला असता मग पुन्हा काय
हम्म. झोपलं असतं लगा जेवण करून ते.
दरवाजावर चार्जिंग होत होता. हा आली का सारखी जरा. मित्रांनो असा प्रसंग कोणाकोणा आलाय नक्की सांगा बघा कमेंट करून. आज माझ्यावर आलाय, तुमच्यावर असा कधी प्रसंग आलाय का? डायरेक्ट टायरच ब्लस्ट झालाय, असं कधी प्रसंग झाला का सांगा. बरा एकाच वडीला होता नाही, मी असतो एकटा म्हणजे आता इथं बॉम्बलाच होतो का ठो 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 आड राहणार एकट्याला दम तर निघाय पाहिजे की
घर नाही आणि काय सुद्धा नाही लागा इथं.
काय लागा.
नाही दिवस अं, हे व्हायला लागलेत आपल्या, वाटायला लागलेत काय का म्हणणार. दिवस काय चांगलं येणार, सुख लागना. तर चला मित्रांनो, येतोय आता गडी, तुम्हाला सांगतो येईल तवा येईल. हो का, हे रस्ता कसा ह्या साईडला तुम्हाला दावतो बघा. हो का, ह्या रस्त्याला थांबलोय आम्ही इकडून. का दिसतंय काचत ना. आता भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.